कोकण माझा ब्रेकिंग, ताज्या घडामोडींची वेगवान बातमी.
शेवटी तालुक्याची निर्मिती सन्मान्य राणे साहेबांनी केलेली आहे. आम्ही राणे साहेबांच्या विचारांवर चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. पण आमची नैतिक जबाबदारी आहे की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून जे तुम्ही उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समिती आम्हाला निवडून द्याल कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हावर, त्या उमेदवारांच्या माध्यमातून या दोडामार्गच्या प्रत्येक गावापर्यंत जे जे गाव पातळीवर जे अपेक्षा आहेत, विकास जो अपेक्षित आहे, आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला ह्या निमित्ताने मी विश्वास देईन की राणे साहेबांच्या अपेक्षित असलेला जो दोडामार्गमधले विकास करण्याची जबाबदारी ही पालकमंत्री म्हणून माझी आहे, दीपक केसरकर साहेबांची आहे. आज केंद्रात आणि राज्यात आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने एनडीएचं सरकार आहे, म्हणून जे निधी देऊ शकतो ते आमच्याच माध्यमातून येऊ शकते, अजून दुसरा मार्ग नाही. आणि जनतेने, मतदारांनी आमच्या कमळ आणि धनुष्यबाणच्या सगळ्या उमेदवारांना सन्मान्य राणे साहेबांना नजरेसमोर ठेवून मतदान करावं ही विनंती या निमित्ताने करेन. बघा, नऊ तारखेला जशी आचारसंहिता संपेल, या दोडामार्ग मधला आमचा जो तरुण आहे जो मोठ्या प्रमाणामध्ये गोवाला जातो, त्याला आम्हाला परत आमच्या दोडामार्ग सिंधुदुर्गमध्ये आणायचं आहे. त्यासाठी भरपूर प्रकल्प आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि ते सुरू पण करणार आहोत. आज सरकारच्या पहिल्या वर्षामध्ये आम्ही आहोत. सर जमीनच्या संबंधित, जमीन संपादन संबंधित काही विषय होते ते आम्ही सगळे क्लिअर करत आणलेले आहेत. आता गुंतवणूक करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. जसं गुंतवणूक होईल, पहिलं प्राधान्य किंबहुना शंभर टक्के नोकऱ्या या दोडामार्ग आणि सिंधुदुर्गच्याच मुलांना भेटतील. एकही नोकरी आम्ही बाहेरच्या राज्याच्या लोकांना देणार नाही, मुलं मुलींना देणार नाही. जे आहे जे दोडामार्ग आणि सिंधुदुर्गाच्या तरुण तरुणांना भेटेल. आणि म्हणून येणारे प्रकल्प हे सगळेचे सगळे त्यांच्यासाठी आहेत. हत्तीचा विषय असो, आरोग्याचा विषय असो, तिराळीच्या इथे पर्यटनाचा विषय असो, दोडामार्गचे सगळे विषय आम्हाला तोंडपाठ माहिती आहेत. सोडवण्याची इच्छाशक्ती आमच्याकडे आहे. फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आम्हाला जी काय ताकद लोकप्रतिनिधीची आमच्या मागे जी फौज उभी करायची आहे ती एकदा दोडामार्ग वासियांनी नेहमीसारखा आम्हाला आशीर्वाद द्यावं. पुढचे काम हा प्रत्येक प्रश्न सोडवण्याची जबाबदारी ही माझी आहे.